आधी त्यांचा त्यांच्यानी आधी करून द्या.
तुमचे बोले पाहिजे. पुढे आहे काका, पुढे का? हॅलो, जरा थांबा. हो, तुमचं असं नाही, काय नाही, येळावकडा जेव्हा
आज बाळाच्या मुलीचा साखरपुडा, त्यानिमित्त आज्याच्या देवा पहिलं माऊलीच्या देवा केला, दोन खेळला, तसा माऊली साखरच्या खेळला, तसाच तसाच आज्याच्या देवा खेळला, तसा मामाच्या देवा अमृता पाहिजे, तसाच कुठल्या माकडा पाच पानं सगळं खेळला, तसेच प्रत्येका पानाचे खेळल्या, तर मारीनाच खेळला तरी काय चुकला माकला असं तर क्षमा करतील आणि सगळे देवतेने लग्नाचा काय यशस्वी हो आनंदात आणि जोडा सुखाने आनंद करून बडा.
देवा सातरी भोगती गावडो बरो बारा अंदार बारा सहा कुळाची माया देवतत्व आणि देवतत्व नटलेला देव रात पुरुष सत्य जा काय कुळ तत्वाचा बारा घड्यात नटलेलो आज कुळकारी आज देवा मला विश्वजित गावडे ह्या आज पूर्णपणे आज लेकराचा आज कार्य घडून आज गवसांच्या आज घरमटेकडे आज जे काय साखरपुड्यासाठी आज पूर्ण आम्ही आज पिलगी इलेलो असं त्यासाठी आज साखरपुड्याच्या निमित्ताने आज तुका आज सातरी भगवती आज भरलेला अमृता फळ ठेवला. त्याचप्रमाणे खासा खुश देवा माझ्या आज रवनाथक ना रे रवनाथक आज तुका अमृता फळ ठेवला. त्याचप्रमाणे सपतनाथाक आज अमृता फळ ठेवला, तापेश्वराक ठेवलेला असा. त्याचप्रमाणे आजियाची देवता काय रे सातेरी आज तिका आज अमृता फळ ठेवला. त्याचप्रमाणे ह्या गावची देवता आज पूर्णपणे आज माऊली आज तिका आज भरलेला अमृता फळ ठेवला. त्याचप्रमाणे बारांका आज भरलेलो पानाचो एडो ठेवलेला, घरच्या अधिकाऱ्याक पानाचो एडो ठेवलेला. त्याचप्रमाणे आज सपतनाथ पूर्ण जागतो केलेलो असा. त्याचप्रमाणे घरच्या आज नय निर्वशाक आज पानाचो इडो ठेवला. त्याचप्रमाणे आज घरच्या पितरगती आज सुपारी ठेवलेला. त्याचप्रमाणे आज पूर्वेचो राणेकार आज खासा महाराजा तुका सुद्धा आज भरलेलो पानाचो इडो ठेवलेला. त्याप्रमाणे आज पूर्णपणे आज देवतेन आज रात पुरुष सत्तेत आज पूर्णपणे आज गावडो पूर्व आज माये पूर्वीचो 12 अधिकारी 12 आज पूर्णपणे अधिकारी. त्याचप्रमाणे आज ज्या काय येता देवता त्याचप्रमाणे आज एका रात्री एका वातीत नटलेला देव सुकृत सपतनाथ महाराजा आज ज्या काय विश्वजित गावडे आज ह्या आज लेकराचा आज कार्य आज पूर्णपणे आज घडोवन जे काय आज मानसिक आज बोलणी आज गवसाची आणि आज पूर्णपणे आज जी काय तत्वाप्रमाणे गावड्याची पिलगी एक जीत एक मत नाटक होता आज शाब्दिक जोडलेला असा. त्याप्रमाणे आज ह्या कार्यासाठी आज साखरपुड्यासाठी आज पूर्ण ते आज वापरल्यासारखे आज सुकृताच्या फुड्यात येऊन आज त्याका सुकृताक पूर्णपणे साजरा करून नतमस्तक आज दोन्ही लेकरं आज झालेली असा. त्याच्यासाठी आज ते काय आज अमृता फळ ठेवला त्यांची आज पूर्णपणे देवता आज पूर्णपणे सक्षम पाठीशी आज त्या लेकरांच्या रावाची. त्याचप्रमाणे धन दौलत आज जा काय कार्य असा त्या कार्यात आज पूर्णपणे त्यांका मुलं जशी आज लेकरं आज बाहेर भुतरात फिरतली. तिसरा सीमेचो अधिकारी आज सही सपतनाथ आज त्याप्रमाणे पूर्ण त्यांच्या पाठीशी राजी रावान आज ज्या लेकरो आता त्या आज गवसांचा जा लेकरू असा त्या लक्ष्मीच्या पावलांनी आमच्या गावड्याच्या घरमटेत आज पूर्णपणे आज येवचा. आज त्या घरमटीची आज पूर्णपणे येईल इस्तार आज पूर्णपणे दया रवकलेन वाढवून आज त्याचप्रमाणे आज त्या सोन्या नाणा आज पूर्णपणे आज त्या मुबलक जो काय आज त्यांचो संसारात पूर्णपणे देवता पाठीविषयी रावान आज त्यांचो आज पूर्ण आज त्यांचो संसारात पूर्णपणे कार्यात आज पूर्ण आज देवतेने आणि राबवून आज पूर्णपणे आज त्यांच्या अशी आज पूर्णपणे चांगल्या प्रकारे आशीर्वाद देऊन आज पूर्ण अशी दया रवकली ठेवची, दया माया आज जोडूची. थेलेली अमृताची फळा मान्य करून की चुकलेल्या मागलेल्या सुद्धा थेलेला त्यांनी आकाश आज त्यांनी आज पूर्णपणे पावन करून घेवचा. आजचा कार्य असा त्या कार्यात पूर्ण सक्षम उभे राहतात आणि लक्ष्मीच्या पावलांनी आमच्या घरमटीत आज जा आज लेकरू आताला त्या आज पूर्णपणे घरमटीची भरभराट जावची अशी चांगली सेवा चाकरी करूची आणि कल्याण करूचा रे महाराज.
अरे महाराज.